काळे झेंडे दाखवणे, तुम्हाला दाखवायचे झेंडे दाखवा ना, तुम्ही साईडला उभे राहून झेंडे दाखवा, आमचा निषेध करा, परंतु दगडं उचलण्यापर्यंत, ते बी पोलीसच्या देखता, पोलीसच्या समोर एक जणांनी दगड उचललेला तुम्ही पाहिला, म्हणजे दगड उचलण्यापर्यंत मजल या लोकांची जाते. आणि क्लिअर कट लक्षात येते की इथलं पोलीस आणि हे जे कोणी गुंड लोक आहेत, पुढं आले लोक की ते 3-4, चारच्या वरती कोणी माणूस नाही. परळीमध्ये जे 10 ते 12 जण लोक होते, पोलिसांनी उचलायला सुरुवात केली तर 2 राहिले. परंतु म्हणजे यांची वागणूक कशी आहे, माजी पालकमंत्री यांच्या या राज्यामध्ये म्हणजे यांच्या या भागामध्ये दुसरे आणखी एक मंत्री त्यांच्या भागामध्ये लोक कशा पद्धतीने वागतात. एक जबाबदार लोकप्रतिनिधी, 5 टर्म आमदार निवडून आलेला, मी राज्यमंत्री राहिलेला, माझ्या गाडीच्या समोर अशा पद्धतीचे पोरकटपणाची लक्षणं बरं का, दगडं उचलणे. आता मारणार आहेत का दगडं? खरंच दगड मारणार आहेत का? दगड मारणार नाही, काय नाही, फक्त लोकांच्या पुढं आम्ही यांच्यासाठी काहीतरी करतो असं दाखवण्यासाठीच ही स्पर्धा आहे. आणि ही गुंडगिरी, ही दहशत ही संपविण्यासाठीच मी राजकारणामध्ये आता उतरलेलो आहे.